इयत्ता पहिलीचा वर्ग होता आणि एव्हाना आता मुलांना पुस्तकं वाचायची छान गोडी लागली होती. एके दिवशी तीन चार पुस्तकं घेऊन काही मुलं ताईंकडे आली आणि म्हणाले की ताई, यांना आता दवाखान्यात न्यायची गरज आहे. आमच्या प्रत्येक वर्गामध्ये एक पुस्तकांचा दवाखाना असतो. म्हणजे एक पेटी असते आणि त्याच्यामध्ये दुरुस्तीची सर्व साधनं ठेवलेली असतात. मग काय, ताईंनी अ, एक एक पुस्तक घेतलं, मुलांच्या मदतीनं सगळी पुस्तकं दुरुस्त केली. मग मुलं म्हणाली की त्यांचं घर पण खूप अस्वच्छ झालंय हो ताई, चला आज आपण आवरूच या. मग एक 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 करत पुस्तकांचं रॅक, कपाटं, तो वर्ग, फ्लोअर आणि सगळं सीलिंग असं त्या दिवशी मुलांनी साफ करून घेतलं. ताईला काहीतरी वेगळं शिकवायचं होतं, पण ह्या मुलांकडून आलेल्या मुद्द्यामुळे कितीतरी वेगळंच शिक्षण मुलांचं झालं. आणि हे खूप मोठं जीवन कौशल्य आहे मला वाटतं, की हा वर्ग मला आपला वाटणं आणि त्यासाठी मी काहीतरी करणं, हे किती महत्त्वाचं आहे.